आत्ता जेवण झालंय, विधी वगैरे सगळं झालं. जेवण झाल्यानंतर निघालोय ब्रह्मगिरी पर्वताकडे. नुकतंच जेवण झाल्यामुळे चढ चढायला जड जाते. धाप लागली, धाप लागली. बाजूने सगळं जंगल आहे. किती जरी जड चाललं, त्रास वाटला तरी उगमस्थान बघायचं आहे.
बघा बघा, चला.
हॉटेलचा मारी.
आमदारकीच काय?
मागं बघून एकदा मग हा चालू झाली शूटिंग.
काय डोंगर, काय झाडी,
हॉटेल हॉटेल.
सगळंच भारी. ओके.
झाडी, डोंगर.
शेवटचा भात घालला पाहिजे. तुला जड चाललं चालायचं ना. काय जिरायचं? मला एक हाफ द्या कुणाच्यातलं तर, अर्धा अर्धा चहा, अर्धा अर्धा घ्या.
अर्धा अर्धा असते.
आज सगळे सगळे घ्याल ती. मग आता काय?
तुम्हाला
चढायच्या सुरुवातीलाच दम लागला म्हणून चहा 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 प्यायला लागले, थांबले सगळे.
तुला पांडुरंगा उचल लवकर, टाक डोंगरावर.
कुणाला?
मला. हाय फॅमिली, आम्ही चाललो आता डोंगरावर.
पुढं.
आता बसलोय चहा प्यायला. वाटलं होतं 90 घ्यावं.
हा.
काकांना सांगितलं नको.
90 घ्यायचे का आता?
असेल तर वर घेऊ. एनर्जी ड्रिंक आहे ती.
बर बर, घ्या घ्या.
बस बस.
चहा. तुमचा चहा?
नको म्हणलं नाही, मग हिवायला लागली गुळ नाही तिच्या परत.
हा.
10 रुपये गोळ्या घेतल्या, जाऊ दे, खाऊ दे गोरगरीब.
बायकोला दिले ना गोरगरीब पण. या दोन द्या.
आपा, बडवू नका अशाला. आपा, अशाला बडवू नका, अशाला बडवू नका म्हणलं.
तुला बघ मोड बिड.
द्या, कुठले बी द्या.
दाब टाकील त्यावरती मोडायची.
माघारी आणून दिल्यावर 20 परत.
किती रुपये घेते डिपॉझिट किती?
20 रुपये, 10 रुपये घ्या की घ्या.
घ्या ना इथे, घ्या घ्या.
10ला 20 रुपये ठेवायचे, काठी आणून दिले 10 रुपये
काठी घेतली. थोडंसं जड चाललंय चालायला, चढ असल्यामुळं आधार पण होतो म्हणे आणि प्लस माकडं त्रास दिला तर त्यांना हुसकवायला लागते काठी, त्याच्यामुळे काठी घेतली.
ते
आपा.
व्हिडिओला लाईक करा ना तर काठीनं मारीन.
टिकून चढायला लागलं, चालायला. चांगली की जाड जाड बघून.
दम देऊन.
जाड बघ.
बॉलिवूड
लय गाड्या आहे का?
नाही, बोर्ड घेतला. टकले बाबा बोला.
जय हरी.
आम्ही त्या शिवथरघळ बघायला गेलतो.
जय हरी बम बम बोले.
बम बम भोल्या.
चक्रधर स्वामी दत्त मंदिर ब्रह्मगिरी पायरी, पहिली पायरी त्र्यंबकेश्वर.
आता उद्या निघायचं दुपारी. बस ग. काय पाहुण हाय डोंगर बघा, हे चालून राहिले असे की दुखून राहिले. इथं आता तर कुठं चार पायऱ्या चालून राहिलो बाबा. आता लय वरती जायचं तिथं आपण कॅमेरा तिकडे दाखवा बाई एकदा बरं. हा ते एवढं वरती चढायचंय आता तर कुठे इथं खालच्या कोपऱ्यातच आहे.
एवढं लांब जायचं वरती.
हे बघा आमचं एक सीट लागलं इथं, ज्यांची गाडी रिवर्स वगैरे मारायला.
बापरे, कसलं आहे ते?
ती मगाच आहे आपण.
नाही नाही, वेगळंच पाणी आहे.
टेम गर्दन नाही.
होय.
कसलं धरण? काय ते पाणी कसलं आहे?
हो चला, धरा धरा. चला येतं का? चला येतं का फिरायला?
चालतंय चालतंय चालतंय
चला चला चला.
नको नको नको, तू बी सावकाश चाल, तू जमतो.
चालतंय. म्हणून वजन कमी पाहिजे. असला टायमाला कळतं वजन किती पाहिजे.
माघारी गेल्यावर नूडल्स खायचे आपल्याला.
आपा.
जाऊन आले का? मग कसं वाटतंय? झालं दर्शन झालं?
हो, खाली खाली या म्हणून सांगतो, खाली या म्हणा मुलाखत देतो,
आपा.
दर्शन झालं का?
खाली या म्हणा मुलाखत देतो.
होय आपा.
नाहीच की लई तुला पळवत.
आम्ही कायम सांगतो वजन कमी करा, खाण्यावर लक्ष द्या. जिभेवर जर लक्ष नसलं हे असं होतं. हे बघा, धापा धापा.
बघा कॅमेरामॅनचं वजन बघा एकदा, कॅमेरामॅनचं बी एकदा वजन बघा.
मंत्री, हे मंदिर कसलं आहे ते?
मंत्री.
मंदिर नाही ते त्याच्यात.
आओ, धापली एवढी लागली ना, शब्द बी चुकीचं.
बोलू नका ना तुम्ही, हसू नका. जाऊ घ्या त्यांची.
टेकते जरा आता.
अरे रे, मग काय झालं? चल ना,
जरा दम लागला, बूट टेकला जरा आता. चालू झालं.
चल चल.
1.1 किलोमीटरवर आहे गंगाद्वार आहे. आल्यावर जाऊया तिकडे.
अरे. कोणती दिवे? फोटो काढू काय? भागो भागो.
तुम्ही खुर्च्या वाटावर का लावली त्या? त्या खुर्च्या इथं का लावली त्या?
तेजस, पुढे निघून जा तुम्ही.
हा, उद्या इथे फॉर्म भरा की माझा. हा, मला परत फी देते मी. हा हा हा.
तरी दमलेली बाबा कोण आहे?
हा, तेच ते
हो, तुमचं पायात रोड.
कसं झालं दर्शन? मस्तपैकी.
मोकळं मोकळं होतं दर्शन.
किती वाजता गेले होते? 8ला गेले होते?
बाबूई.
7ला गेले.
8 वाजले होते आपल्याला वर जायला काय.
वर किती वेळ थांबले तुम्ही मग? एक तास. चालतायच परत ते? किती पायऱ्या टोटल?
भाऊ एवढ्या.
टप्पा लागला
आता गुडघा मावाला बम झालेला आहे.
<laughs> पण श्रद्धा मोठी आहे.
हा नाही, त्याच्या नावावर.
देव बोलवतोय, सगळ्याला नेतोय.
नेतो फक्त.
बम बम बोले.
बघा.
25 वारा झाले का?
बापरे.
महादेव बोलत आहेत तुम्हाला.
श्रद्धा लागती.
हा, श्रद्धा मनापासून.
आणि काय करा, दम लागलं की बसायचं, दम लागलं बस, सारखं चालू नका बरं का. बैला जर दम लागला की 5 मिनिटं 10 मिनिटं बसायचं.
विसावा करा.
आणि नंतर सारखं चालू नका.
4 वाजेपर्यंत येता तुम्ही.
4 वाजता.
धन्यवाद.
जास्त वा वा.
नाही मग आता चालले तर दर्शनच करून येतील ना.
हा, दर्शन करूनच येणार.
आप्पा लांब गेले.
अरे तुम्ही तर 25-30 मधले का बसता सारखे? 25-30.
माहिती असती लय बरं झालं असतं. थोडक्यात माझ्या ओळखलं ओळखणार आणि.
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
ते द्या मग घरच्यांना तुमच्या. मावशी, कधीपासून विकताय सरबत? कधीपासून सरबत विकताय?
आमची पाचवी पिढी पासून.
पाचवी पिढी. काय तुमचं आडनाव, नाव काय?
कमळाबाई देवराम भोई.
देवराम भोई.
भोई.
वरचं पाणी भरून आणायचं.
पाणी आणायला.
गंगेचं पाणी.
शेवटी एकदाच पोचलो. थोडंसं राहिलं आता. थोडासा दम घेतला, सरबत पिलं.
माकडाने पण दम जिरवला.
दम जिरवला म्हणजे काय? आपो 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 अशा ओरडा लागली. फायनली पोचलो. मंदिर कुठे? अजून लांब आहे. पोचलो. पाच पायऱ्या, चार पायऱ्या मला टोकावर आणले.
या टोकावर जायचं तर कधी कुठे गेले चालत.
त्या टोकावर काय?
हा, त्या टोकावरनं सगळं दिसतंय बाकी.
नको बस. रूमवरनं पर्वत बघितला, कसा वाटतोय? जवळ आल्यानंतर कसं वाटतंय? एवढं वर चढणं काय शक्य आहे? आहे का नाही? पण लिहिलं नाही की. हो, पिण्याचीच पाणी आहे बघा. हे बघा, इथे लिहिलंय पिण्याची पाणी म्हणून लिहिलंय.
सर, इथे 1952 आहे.
51 ती चुकली ती 78. 73 मध्ये 78 ऍड करायचं असतं.
1951 साली बांधलेले ही पिण्याच्या पाण्याची ठिकाण आहे.
ठिकाण हां.
ठीक आहे, लाव.
दाखवलं की तुम्ही ते या की तुम्ही चालूच आहे.
ठीक आहे. ब्रह्मगिरी डोंगरावरील ब्रह्मगिरी मंदिराच्या बाजूला ही काही लोकांनी 1991 साली देणगी देऊन हा बांधलेला पिण्याच्या पाण्याचा डोह आहे. अतिशय दगडी बांधकामात बांधल्यामुळे आहे तसा आणखी आहे. तुम्ही त्या आतमध्ये पिण्याचं पाणी पाहू शकता. गोदावरीच्या उगमापासून आलेलं पाणी आहे पिण्याचं पाणी, आजही शाबूत आहे. धन्यवाद.
हे ब्रह्मगिरी मंदिर मुखदर्शनाचं मंदिर आहे.
कुठल्या कुठल्या नदी आहे ते?
उगमस्थान आहे हो हे.
ते गौतम ऋषीच्या हातून गौ हत्या झाली अशी. गौ हत्याचं पातक लागलं, उमराखाली 12 वर्ष तप केले. भगवान शंकर प्रसन्न झाले. स्वर्गातून गोदावरी हे कुंडात उतरली दुपारी 12 वाजता. हे कुंडात गौतमाने आंघोळ केली, पातक दूर झाले. हीच पंचवटी, नाशिक, नांदेड, पैठण, आंध्रा, रामनगरवाद गेली. इथे खनानाची ओढी भरतात, चांदी बिंदी सोन्याची गाय वाहतात, वाहू शकेल 200-500 रुपये खर्च करून. इथे कोणी 11, 21, 51 रुपये घेऊन हातात गाय घेऊन पूजा करून ही तीर्थयात्रा सफल करतात. समजलं का? 200-500 रुपये खर्चून एवढे लांब येतो. हे गाय जाण्याचं महात्मा.
गोदावरी नदीचा उगम हो.
हा, गोदावरी उगम. दुष्काळात या उन्हाळ्यात या एवढ्या तेवढी लेवल अशी मूळस्थान. चला, तुम्हाला पूजा करायची असेल तर करा, नाही तर हातावर तीर्थ घ्या, उजव्या हाताने चला.
इथून पाणी कुठं तिथं?
इथं खाली गायच्या मुखात.
गायचं मुख कुठं?
पहिला जन्म इथं झाला.
तिथून
इथून या लाल मंदिरात गेले.
लाल मंदिरातून
तिथं आंघोळ केली शंकरानं, गोदावरी जटा घेतली, त्या मातेवरून सोडली पलीकडं.
तिथे जटा आपटले तिथे जातं.
पलीकडं मग ती गंगा बोलला गेली.
गंगाद्वारने खाली जल कुशावर्त कुंडात.
कुशावर्त कुंडात गोदावरी मोकळी झाली. कोणी गंगा म्हणता, कोणी गोदावरी म्हणता. गंगापूर धरण डॅम मोठं पुढं.
आणि पुढे इकडे अहिल्या नदी आणि कुशावर्त ह्याच्या गोदावरी नदीचा संगम.
तिकडे तिकडे खालीच आहे, खाली झाला.
इकडून हे जाते आणि तिकडून ते येते.
हा, बेद ठाकूर बोलतात तिथं. रामाने बाण मारून गोदावरी वाढून काढली. दक्षिण.
इकडे जटा दाखवा ना तुम्ही इकडे खाली जटा
कुठं जटा त्या दिसत नाही हो.
असं उतर तर दिसते उतार.
हां हां.
ती जटा
ती जटा आपडलं होय. ती उतार आहे ना, तिथं जटा आपडलं म्हणून. तिथं फरशी उतार दिसते बघ कुठं. हो किती इथे थांबा. हो, ही ही तिथे जटा आपटलं तुम्ही.
ब्रह्मगिरी मंदिरापासून चालत परत इकडं आलो. हे जटा मंदिर आहे.
जटा मंदिर.
शंकराने इथं जटा आपटलेत. जटेतून गंगा निर्माण झाली इथं आणि इथून इथून कुणीकडे गेली हो?
खाली गेली.
खाली गेली.
गंगाद्वारला.
गंगाद्वारला असं आहे का ना?
गंगाद्वारातून परत खाली कुशावर कुंडामध्ये गेले आणि कुशावर कुंडामधून खाली 4 किलोमीटर गेल्यानंतर गंगाचं पात्र दिसतं तुम्हाला.
ओके. ती जी पताका दिसते इथं मंदिर आहे, तिथून ते इथं ब्रह्मगिरी आहे, तिथून आम्ही इथं आलो. चालत जे लोक येत आहेत रस्त्याने तिथून चालत इथं जटा मंदिराकडे आलो. एवढा लांब भाविक येत आहेत. हा वरून असा दिसणारा नजारा. दमलेली मंडळी. होय आपा, दमलेली मंडळी.
हा, हे खरं आहे.
आ
महाराज, नागनाथ महाराज, नागनाथ महाराज.
आता चढत चढत आणि शेवटी चढत चढत जायचं इकडे बी अजून वरती.
नाही.
चालून जीव दमला. आता उतरलोय, निघालोय परतीच्या मार्गाला. माकडं भरपूर असल्यामुळे वरचा काय पायऱ्या उतरताना सुरुवातीचा व्हिडिओ घेतला नाही. भयंकर माकडाने त्रास दिला, भीती वाटत होती. काय
इकडून मला दाखव की, इकडून दाखव, मी म्हणतो. मला एवढं लांब बंद कर. हो बा की.
एनर्जी जरा गेली, त्यामुळे जरा ककडीचा आस्वाद घेतोय. येता येता ककडी दिसली, त्या ताईंकडून घेतली. आमचे शाकाल कसे दिसतात नक्की कमेंट करून सांगा. आता घ्या तुम्ही एक मिनिट. ब्रह्मगिरीकडून आलोय, आता निघालोय गंगाद्वाराकडे. आपटलेलं पाणी इथं आलं आणि इथनं कुंडात गेलं,
ही काय हो कसलंय मोठं ये घेतात.
इथनं कुंडात गेलं म्हणते. नाही नाही, जात नाही आम्ही.
इथनं बघतो इथनं.
तुम्हाला एवढं वरती यायचं काय हरकत नाही.
हां, नाही नाही, जात नाही आम्ही.
चला.
आले दम झाला एवढा पायऱ्या
काय एक देऊळ करून येऊ माघारी.
आयुष्यात एवढं कधी चाललं नाही.
तिकडून खाली उतरल्यावर
बघू
माकडच नाही मोबाईल घ्या.
मागड माग काय ती?
माग काय मग? ही नव तिकडं
ती परत घे ना तू, ती टोक बघ ना वरती. ओ, एकदम वरती टोक.
बघ, बघितलं.
बाय, लय कडा आहे हे.
बघ ते किती बोट.
हा.
कसलं करा.
कसला?
मोबाईल उलटा करा की.
त्याच्यापेक्षा तिथे गेल्यावर तर लय मोठा दिसतोय.
शंकर भगवानाने काशी निर्माण केली आणि विष्णू भगवंताने पंढरी निर्माण केली.
हम्म. पंढरपूर पंढरपूर. हम्म.
ते एका अभंगामध्ये असं आलं, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा.
हम्म. हम्म.
चंद्रप्रभा.
असं छान अभंग आलेला आहे. पंढरपूर हे साक्षात चक्रावरी पंढरी, तिरसुळावरी काशी, दोन्ही सारखी सारखी विश्वनाथ विष्णू कसं, एक वैशे गरुडावरी एक वैशे नंदीवरी, दोन्ही सारखे सारखे विश्वनाथ.
म्हणजे ह्याच्या जे बघतोय आपण त्याच्यातला इतिहास माहित असेल तरच ते बघायला मग जरा बरं वाटतं.
नाही, विज्ञानाचे पुढचं काम आहे,
हा, इतिहास.
हम्म.
विज्ञानाचं पुढचं काम आहे. जिथं विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं.
हा, बरोबर. चला,
तुम्ही भाग्यवान लोक आहे, तुम्ही पंढरपूरमध्ये आहे म्हटलं.
ती जोड पंढरपूर राहते, आम्ही आळंदीत राहतो.
मग अहो, आळंदी आणि पंढरपूर, आळंदीचं बी तुम्हाला माहिती आहे का?
हम्म. हा.
जे म्हणजे जे नासा जी संस्था आहे अमेरिकेची, नासा म्हणून ते सॅटेलाईट त्यांनी ते बसवलं आणि ते अवकाशामध्ये त्यांनी ते संशोधन चालू केलं.
हम्म. हा, आहे ना. हम्म.
संशोधन चालू केल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं की पृथ्वीचा मध्यभाग कुठे आला, तेव्हा आळंदीत आला समाधीवर.
आळंदीत आलो. समाधीवर.
असा निळा प्रकाश जो निघाला तर आकाश फोडून सनी वर गेला तो पण.
हम्म.
मग त्यांनी काय केलं, महाराष्ट्र सरकारला विनंती केली की आम्हाला त्या समाधीमध्ये ते बघू द्या, आम्हाला ते कॅमेरे बसू द्या.
समाधीत काय आहे बघू द्या. हम्म.
पण ती परवानगी दिली नाही ती.
हम्म. काकडे महाराज होते, त्यांनी काकडे महाराजांनी सगळी वारकरी बोलवून याचा विरोध केला.
नाही तरी त्यांनी याची अशी परवानगी घेतली होती शासनाकडून.
पण त्या टायमाला ती अंधश्रद्धा निर्मूलनची जास्त लोक होती, ती समाधी खोदाय आली होती.
नाही खोदत तसंच परवानगीशिवाय नाही होणार ना.
हा, नाही नाही, परवानगी होणार नाही, पण त्यांनी धरून असं लावून धरलं होतं, बाबा आम्हाला बघायचं ते.
नाही लावून धरलं, पण मग त्यांना एक तोंडावर पडले ना ते, की ज्यावेळेस पुन्हा नासाने एक विनंती केली की बा ज्यावेळेस आळंदीहून वारी निघती माऊलीची पंढरीकडे प्रस्थान करते, तर तो कळस हलल्याशिवाय
हा. हम्म. हम्म. निघत नाही.
हम्म.
त्यांनी पुन्हा तिथे सॅटेलाईट कॅमेरे बसवले आणि ते कळस आणला.
हा, कळस हाल.
ते म्हणजे खरं आहे, चला.
कळस खाला ते बघायला नशीब लागतं.
हा,
आम्ही पहिला तुम्ही.
आम्ही बघितला, एकदा बघितलाय.
दिवसा बसते.
तुकाराम बिजला.
ती देहूचा झाला, झाड हालतं, कळत नाही तिथं.
नाही नाही, दोन्हीकडे गेलतो. बिजला, हा, बिजला गेलतो.
माऊलीचं कळसाचं हल्ल्याशिवाय पालखीच पुढे जात नाही.
चला, थोडा विसावा संपला, विसावा संपला. बाबांची छान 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 आध्यात्मिक गोष्टी ऐकल्या. आता चला, निघालो.
बसल्या आता चालू.
तो 20 रुपयाचा वाटा आहे 30चा आहे.
चाल गेलो.
चला, केले.
ST पर्यंत.
ST पर्यंत.
ST आली की चालू झालं.
म्हणून म्हणा चालत तोपर्यंत आपलं जरा हे चालू आहे तर तब्येत बरी आहे तर आपले व्हिडिओ घ्यावा द्या. चला, त्र्यंबकेश्वरचा ठिकाणा संपला, निघालोय पंढरीला.
लई लांब जातो तिथंच जातो.